नमस्कार, मी जयेश मिस्त्री. आजच्या कार्यक्रमाला येऊन खूप छान वाटलं, अतिशय वेगळं वाटलं. आणि कसं आहे की गेल्या वर्षीसुद्धा आम्ही आलो होतो kal bhairav जयंतीला आणि तेव्हा जो अनुभव आम्ही घेऊन गेलो तर आम्हाला असं वाटलं की दरवर्षी इथे यायला हवं. आणि मयुरेश गुरुजींसोबत एक 5-6 वर्ष कॉन्टॅक्टमध्ये आहे आणि कॉन्टॅक्ट झाला फेसबुकच्या माध्यमातून. आणि हा कॉन्टॅक्ट इतकं म्हणजे खरं सांगायचं तर आयुष्यामध्ये इतका आमूलाग्र बदल झाला साधनेमुळे आणि आता तर दीक्षित झालो, त्यामुळे अत्यंत सुंदर अनुभव आहे
सकारात्मक अनुभव आले आम्हाला खूप, त्यामुळे आम्ही इथे राहिलो इतके वर्ष आणि यापुढेही असूच.
आणि विशेष म्हणजे योगेशजींनी जो काही गुरुजींचा पॉडकास्ट घेतला त्याच्यामुळे हा जो रिस्पॉन्स मिळतो त्याच्यामध्ये त्यांचाही एक खूप मोठा वाटा आहे. आणि मला वाटतं या माध्यमातून आणखी पुढच्या वर्षी आणखी चांगल्या गोष्टी घडणार आहेत आणि लोकांच्या चेहऱ्यावरचा आनंदच आपल्याला सांगून जातोय. आमच्या चेहऱ्यावरचा आनंदच आहेच, पण सगळ्या लोकांच्या चेहऱ्यावरचा आनंद सांगून जातोय की यातून काय अनुभव मिळाला. श्री मात्रे नमः.
श्री मात्रे नमः.